अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. दोन हजार चोवीसची झाली लोकसभा किंवा विधानसभा, यामध्ये अनेक नागरिकांनी आणि उमेदवारांनी ई व्ही एम मशीनवर आक्षेप घेतला. त्या अनुषंगानं shrigonda येथील नागवडे स्कूलमध्ये ई व्ही एम मशीन आणि थेट बॅलेट पेपर या संदर्भामध्ये सकाळ इनच्या वतीनं या ठिकाणी निवडणूक घेण्यात आली. यामध्ये बॅलेट पेपरचा वापर करत तरुणांनी म्हणजेच मतदारांनी आपला मतदानाचा कौल दिलेला आहे. तर आपण नेमकं हे समजून घेऊयात की ज्यांनी मतदान केलं, जे नागरिक आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत, त्यांना या बॅलेट पेपरवर मतदान करून काय वाटलं. अं, तुझं नाव सांग.
सत्यजित उगले.
आज तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगशील?
नक्कीच हे बॅलेट पेपरवरचं मतदान म्हणजे हे इथे कुठे तर हस्ताक्षर होणार नाही ह्या बॅलेट पेपर मतदानमध्ये, कुठे काउंटिंगमध्ये मिस्टेक होणार नाही ह्या बॅलेट पेपरमध्ये. आणि हे आज आपण महाराष्ट्रात बघतोय, तर ह्याच्याबद्दल आता झालेल्या विधानसभामध्ये खूप सारी चर्चा झाली. तर हे परत आपल्या महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये हे परत आलेलं पाहिजे की बॅलेट पेपर हे परत पुन्हा आलं पाहिजे. त्यानंतर ह्या म ह्या मतदानाने कोणाची चर्चा होत नाही, त्याच्यानंतर कोणाचं काय होत नाही, परत मतदान जी काउंटिंग असती ती पण मिस्टेक होत नाही ह्या बॅलेट पेपरने. आणि नक्कीच ह्या बॅलेट पे पेपरमार्फत सोनिया गांधी कॉलेजचं नाव नक्कीच एक वेगळ्या उंचीवर जाणार आहे. कारण की इथून मागे जे इनचं इलेक्शन झालेलं आहे ते प्रत्येक इलेक्शन ऑनलाईन झालेलं आहे, पण सोनिया गांधी हे असं पहिलं कॉलेज आहे जिथं त्यांनी इनचं इलेक्शन हे बॅलेट पेपरवरती घेतलेलं आहे. ह्याचं कारण असं आहे की जे इलेक्शन तुम्ही घेतलेलं आहे त्या हक्काच्या उमेदवाराला न्याय मिळण्यासाठी हे बॅलेट पेपरवर इलेक्शन घेतलेलं आहे.
अं, आणखी काय सांगशील की हे इलेक्शन बॅलेट पेपरवर घ्यावं की ईव्हीएम मशीनमध्ये घ्यावं?
नाही, माझं मत नक्कीच राहील की हे ई व्ही एम मशीनवर नाही घेल- घेतलं पाहिजे इलेक्शन, हे नक्कीच बॅलेट पेपरवर घेतलं पाहिजे इलेक्शन.
अं, तू आता विधानसभेला किंवा लोकसभेला मतदान केलंय?
हा, नक्कीच केलंय. विधानसभेला मतदान केलं ते नक्की ई व्ही एम वर झालेलं मतदान होतं, पण आता जे कॉलेजमध्ये झालं ते बॅलेट पेपरवर आम्ही मतदान केलंय.
मग तू अ, थेट अ, विधानसभेला ईव्हीएम मशीनद्वारे केलेलं मतदान आणि आज तू बॅलेट पेपरद्वारे केलेलं मतदान, दोन्हीमध्ये फरक काय सांगशील?
फरक तर एवढाच आहे की सर्वसामान्य लोकांना पण हे मतदान करता येतंय. त्याच्यानंतर जे आज इथं सगळे शिक्षित मुलं आहेत त्यांना काही अडचण येत नाही, पण ई व्ही एम मध्ये बरेच म्हातारे जे लोक असतात त्यांना पण अडचण येते, बटन सापडत नाही, काही काही लोकांना ते बटनाचा अंदाज लागत नाही, त्याच्यानंतर ते मतदान दुसरं कोणाला जाऊ पण शकतं, पण इथं फक्त नंबर टाकण्याचा होता, त्यामुळे हे मतदान निश्चित त्या उमेदवारापर्यंत पोहोचू शकतं.
अ, तुझं नाव सांग.
जराड आदेश भागचंद.
काय सांगशील, आज तू ईव्हीएम मशीनद्वारे नाही तर बॅलेट पेपर मतदान केलेलं आहे, काय तुझा अनुभव?
बॅलेट पेपरवर ई व्ही एममध्ये जे म्हणतात ना घोटाळा होतो, त्यामुळे बॅलेट पेपरवर मतदानाचा अधिकार आम्ही आज बजावला पहिल्यांदा माझ्या जीवनात.
अ, श्रुती मोठे.
आता मध्यंतरी लोकसभा आणि विधानसभेला ई व्ही एम मशीनवर मतदान झालं, त्या अनुषंगानं अनेकांनी त्यावर आक्षेप नोंदवला. मात्र तुम्ही आज ई व्ही एम मशीनद्वारे नाही तर बॅलेट पेपरवर तुम्ही मतदान केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगशील आज?
सर, दोन्ही पण चांगले आहेत तसे, म्हणजे आता अ, फक्त अ, लोकांना जे द्यायचं तेच मत देणार आहेत ना तिथं, कुठं कशावरती केलं तरी पण. मग आम्ही आमचं मत दिलं.
पण जास्त करून ऑनलाईनच वापरावे.
ऑनलाईनच ठीक आहे ई व्ही एम मशीन.
आपल्या सोनिया गांधी पोलिटेकनिकमध्ये या ठिकाणी मतदान होत आहे. आपण ई व्ही एम मशीन न वापरता खुद्द बॅलेट पेपर वापरलेला आहे. नेमकी याची भूमिका नेमकी काय आहे आणि मतदान आपल्याकडे होतं याबद्दल आपण काय सांगाल?
आज तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित सोनिया गांधी पॉलिटेक्निकमध्ये सकाळ इन आयोजित जे मतदान आयोजित केलेलं आहे त्या त्यामध्ये दोन ऑप्शन होते आमच्याकडे, एक ऑनलाईन पद्धतीने आणि दुसरं बॅलेट पेपरवरती. तर त्याच्यामध्ये आम्ही बॅलेट पेपरचा घेण्याचा निर्णय घेतला. आता या मा साधारणतः वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी श्रीगोंदा शहराच्या तालुक्याची शिक्षण क्षेत्रातली जर आपण परिस्थिती पाहिली तर खूप हालाकीची होती. त्या त्या काळामध्ये स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे यांनी तालुक्यामध्ये शिक्षणाची गंगा आणली आणि त्या माध्यमातून आपण पाहिलं कारखाना असेल, शिक्षण संस्था असेल, त्या माध्यमातून तालुक्याचा कसा विकास झाला. त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून त्यांचा वसा घेऊन संस्थेचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र दादा नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना या संस्थेमध्ये शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना लोकशाहीची प्रक्रिया समजावी, त्यांचा संविधानावरती वरतीचा विश्वास आणखीन दृढ व्हावा या दृष्टीने आम्ही या निवडणुकीचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा आपण प्रतिसाद जर पाहत असाल तर विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरण्यापासून प्रचार करण्यापर्यंत, विशेष म्हणजे याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी डिपॉझिट सुद्धा भरलेलं आहे. जे लोकशाही पद्धतीमध्ये त्यांना ते तितक्या पर्सेंटमध्ये मतदान झालं पाहिजे तो सुद्धा नियम आपण इथं लावलेला आहे. आणि आपण पाहिलं असेल की विद्यार्थी बॅलेट पेपरवरती मतदान करून त्यांच्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. आता हा ह्या गोष्टीमध्ये मी जास्त पडणार नाही की ऑनलाईन पाहिजे का बॅलेट पेपरवरती पाहिजे, हा ज्या त्या सिस्टीमचा भाग असतो आणि त्या पद्धतीने आपण ज्या त्या सिस्टीम आहे त्या सगळ्यांवरती विश्वास ठेवला पाहिजे. शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो संविधानामध्ये मतदानाचा हक्क दिलेला आहे त्याच्यावरती आपला स्वतःचा विश्वास असला पाहिजे आणि समाजाने पण त्याच्यामध्ये विश्वास ठेवला असला पाहिजे. दोन्हीपैकी कोणतंही असेल तरी त्या दोन्ही प्रणालींचं मी अनुकरणच करतो आणि त्याच्यामधले आम्ही बॅलेट पेपरची पद्धत स्वीकारली आणि आज मतदान घेतोय. आणि याच्या मागचं मेन उद्दिष्ट असं आहे की विद्यार्थ्यांना लोकशाही समजावी आणि त्यांच्यामधील नेतृत्व गुण याच्यामध्ये अधोरेखित व्हावं आणि त्या नेतृत्व गुणाच्या मार्फत किंवा कॉलेजमध्ये काय त्यांना अडचणी वगैरे असतील त्याच्यामध्ये त्यांनी आमच्यासोबत येऊन काम करावं आणि विद्यार्थ्यांच्या ज्या काही अडचणी असतील, आता काही अडचणी असतात की आमच्यापर्यंत येत नाहीत, तर त्या विद्यार्थी नेतृत्वामार्फत आमच्यापर्यंत येतील, आम्ही त्या सॉल्व्ह करू, यासाठी ह्या निवडणुकीचं आयोजन केलेलं आहे.
यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, वेगवेगळे पोस्ट आपण निर्माण केलेले आहेत. यामध्ये कुणी कुणी सहभाग घेतले, म्हणजे कुठल्या कुठल्या क्षेत्रातले विद्यार्थी आहेत की शिक्षक आहेत?
नाही, याच्यामध्ये विद्यार्थी उमेदवार आहेत, विद्यार्थी मतदार आहेत आणि ही जी पूर्ण प्रोसेस आहे याच्यामध्ये प्रत्येक विभागाचे विभाग प्रमुख आहेत की जे नियंत्रक म्हणून काम करत आहेत. त्यानंतर प्रत्येक विभागाचे जे शिक्षक आहेत ते आतमध्ये प्रोसेसमध्ये मतदानाच्या स्वतः काम करत आहेत.
आज झालेलं हे मतदान आणि ह्याची होणारी मोजणी कधी होणार आहे?
आज मतदान साधारणतः अकरा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंतच त्याच्यामध्ये वेळ दिलेली आहे आणि साधारणतः तीन वाजल्यानंतर वा तीन वाजता आपण मतदानाची जी मोजणी आहे ती सुरू करणार आहे. त्याच्यामध्ये आपण तीन फेऱ्या त्याच्यामध्ये घेणार आहोत, प्रथम फेरी, द्वितीय फेरी फेरी आणि तृतीय फेरी, आणि त्या माध्यमातून आपण त्या चिठ्ठ्यांचं काउंटिंग करून विजयी उमेदवार घोषित करणार आहोत.
यामध्ये जसं लोकसभा लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा वेगवेगळ्या निवडणुका असतील, त्यामध्ये आचारसंहिता असते, तर आपण इथे नेमकी काय आचारसंहिता लावलेली आहे?
साधारणतः विद्यार्थ्यांना एक तारखेपासून सहा तारखेपर्यंत फॉर्म भरण्यासाठी मुदत दिलेली होती. फॉर्म भरत असताना त्याच्यामध्ये काही आम्ही निकष लावलेले होते की त्या विद्यार्थ्याचे अटेंडन्स पाहिजे, की ऐंशी टक्के तो कॉलेजला उपस्थितीत पाहिजे, त्यानंतर तो प्रथम वर्षापासून आतापर्यंत त्याच्यामध्ये एकाही विषयात तो नापास नसला पाहिजे. हे बरेचसे त्याच्यामध्ये निकष होते. त्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट आम्ही त्या त्या एच ओ डीकडनं व्हेरीफाय करून घेतलं आणि त्यानंतर त्यांना परवानगी दिली. सहा तारखेनंतर साधारणतः सहा आणि सात तारखेला विद्यार्थ्यांना आम्ही प्रचार करण्यास संधी दिली, जे लोकशाहीने त्यांना हे दिलेलं आहे. कालनंतर आम्ही आचार आदर्श आचारसंहिता लागू केली आणि आज प्रत्यक्षात मतदान होत आहे.
आता कदाचित यातले एक दोन तीन उमेदवार जे काही असतील निवडून येतीलही आणि भविष्यामध्ये किंवा कदाचित पुढच्या वर्षी पुन्हा निवडणूक लागेल, तर तेव्हा असणारे उमेदवार आणि मतदार यांना तुम्ही आपल्याकडनं काय आवाहन कराल?
मी सर्व विद्यार्थ्यांना, आता हे मतदार जे आहेत ते सर्व विद्यार्थीच आहेत, मी त्या सर्व विद्यार्थ्यांना एक आव्हान करतो की आपण लोकशाहीचा कणा बनण्यासाठी ह्या ज्या काही निवडणुका होत असतात किंवा ह्या ज्या काही प्रोसेस असतात याच्यामध्ये हिरिरीने भाग घेऊन आपलं जे मत आहे ते स्पष्टपणे आणि कॉन्फिडन्सनी मांडलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपल्यासोबतच आपण इतरांचाही विचार करून इतरांना आपल्याकडनं कशी मदत होईल आणि आपलं स्वतःचं नेतृत्व गुण कसे याच्यामधनं तयार होतील या गोष्टींचा विचार करून भविष्यामध्ये कॉलेजमध्ये ज्या ज्या काही गोष्टी असतील, इलेक्शनच नाही बाकीच्या पण बऱ्याचशा गोष्टी असतात, गॅदरिंग असतं किंवा इतर उपक्रम असतात, क्विज कॉम्पिटिशन असतात, त्याच्यामध्ये भाग घेऊन विद्यार्थ्यांनी स्टेज डेअरिंग त्याच्यामधनं आणि स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट याच्यामधनं करून घेतली पाहिजे, हे माझं सर्वांना आव्हान असेल.
आमदार विक्रम पाचपुते यांनी जनता दरबार भरवण्यामागील आपली भूमिका यावेळी स्पष्ट केली. बोलताना ते म्हणाले,
आपण पाहिलं या ठिकाणी सोनिया गांधी पोलिटेकनिकमध्ये आज प्रत्यक्ष मतदानाची घटना किंवा मतदानाचा घटनाक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. संपूर्ण जे असलेले विद्यार्थी आहेत ते आज खरं तर मतदारांच्या भूमिकेमध्ये या ठिकाणी आहेत आणि त्यांतलेच काही विद्यार्थी उमेदवाराच्या म- त्या भूमिकेमध्ये आहे. ई व्ही एम मशीनवर मतदान न करता थेट बॅलेट पेपरवर या ठिकाणी मतदान घडतं आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला दिलेला अधिकार या ठिकाणी नागरिक म्हणजेच ही उमेदवार किंवा ते विद्यार्थी एका अर्थानं पार पडताना दिसत आहेत. नक्कीच याचा उपयोग हे विद्यार्थी उद्याचे नागरिक आपल्या आयुष्यामध्ये करतील आणि एक चांगला सुजाण नागरिक घडण्यासाठी नक्कीच याचा उपयोग होईल असंच या ठिकाणी सर्वांचं मत आहे. Daksh time twenty four live, Shrigonda.